नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी तुम्हाला खूप जास्त युजफुल असं काहीतरी सांगणार आहे. तर ही साडी आहे, बघू शकता अशा प्रकारे ही साडी आहे. तर ह्या साडीपासून मला ना, ही कस्टमरची साडी आहे, माझी काही नाही आहे, पण साडी चांगली आहे, दोन कलरमध्ये आहे, ग्रीन आणि पिंक असा शेड आहे याचा. तर ना मला कस्टमरने सांगितलं की देवघरासाठी, बघा आपलं देवघर साधारणतः एवढ्या उंचीवरती असतं, तर असं देवघरावरती साठी मला अशा प्रकारे पडदा बनवायला सांगितला आहे. मधून खुलं राहिलं पाहिजे, इकडे एक इकडे एक असे दोन पडदे, असा दोन दोनचा म्हणजे मला चार बनवायचे आहेत, दोन सेट बनतील या साडीतून असे त्यांनी सांगितलं. मी पण चेक करणार आहे की दोन सेट बनतील का नाही. तर मला ह्या साडीतून शिवायचा आहे पडदा आणि तो कसा मी शिवते ते मी तुम्हाला दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. तुम्हाला सुद्धा नक्की येईल आणि खूप सोपं आहे, अगदी पंधरा वीस मिनिटाचं काम आहे हे पडदा शिवायचं. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कसं काय करायचं मी ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, ठीक आहे. सगळ्यात आधी मी साडीची घडी घातलेली आहे. तर आता चा साडी चार पदरी आहे. तर आता फक्त करायचं आहे काय, ज्या कडा आहेत ना त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर मला एवढेच साईज पाहिजे होती, म्हणजे जी रुंदी आहे ना, त्यांनी सांगितलं होतं की एका साडीचे चार पडदे कर, त्यामुळे मी चार पदरी इथं साडी आतरून घेतली आणि आता ज्या साईडच्या कडा आहेत त्या कट करून घेणार आहे, कारण आपल्याला सेपरेट सेपरेट ह्याचे पार्ट पाहिजेत त्यासाठी. तर बघा मी इझिली कट करून घेतलं साईडनी, बघू शकता. तर आता मी दाखवते. तर हा झाला एक पार्ट, हा दुसरा, तिसरा आणि हा चौथा. तर बघा कटिंग करणं एकदम सोपं आहे. तर आता शिवून घेऊया. तर शिवण्यासाठी मी आधी फूट चेंज केलं. बघा मी पिको फॉलचं जे फूट असतं ते लावलं आणि जिथून आपण कट केली होती ना साडी, तिथून आता आपले धागे दोरे निघायची शक्यता आहे, कारण आपण तिथे कट केलं आहे ना, मग त्यामुळे तिथं आपल्याला पिको करायचं आहे. पाहिजे असेल डबल फोल्ड शिलाई देऊ शकता, पण मला असं वाटलं की पिको केला तर जरा जास्त छान दिसेल, म्हणून मी मग त्या साईडने हलक्या हाताने पिको करते. तर बघा साडीच्या मध्ये मध्ये ना थोडीशी डिझाईन होती, थोडं वर्क होतं. जर ते पिकोच्या खाली आलं ना तर तिथं पिको आपला अडकतं, व्यवस्थित पिको होत नाही. तर त्यावेळी काय करायचं, थोडं फूट उचलायचं, पुन्हा खाली ठेवायचं फूट, म्हणजे आपलं पिको प्लेन जाईल, अजिबात कुठे अडकणार नाही. तरीसुद्धा ही साडी थोडी जॉर्जेटची आहे, त्यामुळे थोडंफार सुई अडकू शकते, कारण याच्यामध्ये साडीमध्ये जर सुई शिरली आणि एखाद्या साडीचा दोरा त्याच्यामध्ये अडकला ना तर कदाचित सुई अडकते. तर बघा आता मी अशा प्रकारे पिको करून घेतलेला आहे पूर्ण एका साईडला. तर असंच आपण बाकीच्या ज्या काही आपण कट्स करून घेतलेल्या आहे त्या सगळ्यांना आपण पिको करणार आहे, कारण जवळपास सगळ्यांच्या साईड खुल्या आहेत आणि कट केल्यामुळं तर फक्त पदराचे सोडून आपल्याला सगळ्या बाजूंना पिको करायचं आहे, फक्त वरच्या बाजूनी सोडून जिकडून आपण नेसतो ना साडी तो पार्ट मी इथं पिकोसाठी घेतलेला नाही आहे. आणि तिथे डबल फोल्ड शिलाई वगैरे असलं काहीच करायची गरज नाही, कारण तिथला जो कपडा असतो तो प्लेन असतो, तिथून दोरे निघायची बिलकुलसुद्धा शक्यता नसते.
तर तुम्हाला दिसत असेल की जिथं साडीला वर्क केलं आहे तिथं ज्यावेळेस सुई येते त्यावेळी मी थोडंसं टंचन वर उचलते आणि नंतर खाली ठेवते, म्हणजे पटकन पिको पण होईल आणि अडकणार पण नाही. नाहीतर अडकत बसलं ते सारखं इरिटेट होत जातं. तर बघा आता जवळपास मी सगळ्या पदरांना इथं व्यवस्थित असा पिको केला. तर आता काय करायचं, आपल्याला वरती बघा दोरी अडकवण्यासाठी किंवा जे दांडा असतो त्या दांड्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इझिली आपण पलटी करणार आहोत. तर तीन इंचाचं अंतर घ्यायचं साधारणतः. बघा खालच्या साईडला दीड इंच, वरच्या साईडला दीड इंच असं मी पलटी केलं. जी आपली आता ज्या बाजूने मी स्टिच करते ती उलटी बाजू आहे आणि सरळ बाजू आपली खालच्या साईडला गेलेली आहे साडीची. तर आता मी काय केलं, कडेने एक एक शिलाई दिली. तर इथे जर धागे दोरे निघले असते तर आपण इथे डबल शिलाई केली असती, पण मला बिलकुल गरज वाटली नाही, धागे दोरे निघत नव्हते, त्यामुळे म्हटलं डबल शिलाईची काही गरज नाही, त्यामुळे मी सिंगल सिंगलच शिलाई दिलेली आहे. बघा साधारणतः तीन इंचाचं रुंदी आहे इथे. बेल्ट आपण जसा बेल्ट शिवतो ना पॅन्टला वगैरे तसा बेल्ट आपण इथं तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून की जो दोरी दोरी ते टाकणार असतील कस्टमर किंवा ते दांड्यामध्ये पण घालू शकतात. आपल्याला त्याच्याशी काय ना, आपल्याला ज्यांनी जसं सांगितलं तसं आपण करून द्यायचं असतं. तर अशा प्रकारे मी आता तयार केलेला आहे दोरी टाकण्यासाठी. बघू शकता आपला इथं पडदा एक तयार झालेला आहे. बघा किती छान दिसतंय. आणि मी जसं की आधी सांगितलं, फिनिशिंग येण्यासाठी जास्त काही गरजेचं नाही आहे, आपण नॉर्मल प्रोसेस आहे, पडदे बनवायची प्रोसेस फार काही नाही, अगदी दहा पंधरा मिनटाचं काम आहे. तर एका पडद्यासाठी तर अगदी दोन तीन मिनटं खूप झाली. फक्त काय पिको करायचा होता, सगळ्यांना एकदमच पिको केला मी आधी आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांना एकदमच बेल्ट बनवते वरच्या साईडनं, जेणेकरून दोरी टाकू शकतात. तर अजून एकाला मी वरच्या साईडनं बघा दाखवते तुम्हाला शिलाई देऊन. तर मी सुरुवातीला लॉक केलं आणि त्याच्या हात नंतर हलक्या हाताने मी आता शिलाई देते बघा अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकता की जॉर्जेटचा कपडा असल्यामुळे थोडीफार इथे सुई अडकत आहे आणि सुई जर अडकायला लागली तर आपल्याला खूप त्रास होतो, पटपट काम नाही झालं की खूप त्रास होतो. तर त्यासाठी पहिल्यांदाच थोडं सावकाश करायचं, घाई करायची नाही, नाही तर सतत सुई अडकते असल्या कपड्यामध्ये, कारण हा इ पातळ असा इरिरी कपडा आहे. तर बघा अगदी कडेकडेने मी शिलाई दिलेली आहे आणि सेम मार्जिन ठेवायचं, नाही तर खालीवर झालं ना तर ते दिसायला चांगलं दिसत नाही, त्यामुळे सेम मार्जिन पकडत पकडत आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आणि सगळ्यात शेवटीसुद्धा आपल्याला लॉक करायचं आहे. अशा प्रकारे बघा मी लॉक केलेला आहे. तर आता इथं आपले मी सगळे पडदे जे आहेत ना त्याला असाच प्रकारे बेल्ट लावून शिवून घेते. तर बघा फायनली कवर म्हणजे जे आपण पडदे तयार केलेत ना ते माझे पूर्णपणे स्टिच करून झालेले आहेत. तर कसे झाले दाखवते.
तर बघा ही आपली जो की नॉड आपण टाकतो आतमध्ये, आता त्यांना जे टाकायचं आहे अशी दांडा असेल तर तसं वापरू शकतात, आतमधून रस्सी टाकू शकतात, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. आपण इकडनं याला खुलं ठेवलेलं आहे आतमध्ये रस्सी वगैरे टाकण्यासाठी. आणि ह्याचं बाहेरची साईड आहे बघा सरळ बाजू. तर खूप छान असे पडदे बघा तयार झालेले आहेत. ज्यावेळेस हे लावेल ना, जसं की असे येतील असे येतील बघा, खूप छान दिसेल. आणि महत्त्वाचं म्हणजे ते हे पडदे ना देवाऱ्याला म्हणजे मंदिराच्या समोर लावणार आहे, त्यामुळे खूप छान दिसेल. कारण याचा कपडा आहे तो जॉर्जेटचा कपडा आहे आणि खूप मस्त दिसतो हा. आणि थोडासा मशीनवरती चालायला प्रॉब्लेम झाला, कारण हा थोडा पातळ कपडा असला ना की मशीनमध्ये मध्ये पिन, मशीनची सुई असते ना ती थोडी थोडी अडकत होती. तर पूर्ण पूर्ण माझे बघू शकता एक, दोन, तीन आणि चार असे चार कवर माझे म्हणजे सॉरी चार पडदे तयार झाले. जसं की दोन दोन, एका खिडकीला आपण किती लावतो दोन, एका दरवाजाला किती लावतो दोन, तसे हे दोन सेट तयार झालेले आहेत. तर ह्याचे पैसे मी घेतलेले आहेत म्हणजे बघा आपण दोन्ही साईडने त्याला पिको केलेला आहे. दोन्ही साईडच्या पिकोची मी दहा दहा वीस रुपये झाले आणि वरून एक शिलाई दिलेली आहे तसे तीस. तर मी एका पडद्याचे तीस, एका पडद्याचे मी तीस रुपये घेतलेले आहेत. तर त्यांनी जरी कमी केले तरी मी पंचवीस तरी फिक्स रेट त्यांना सांगणार आहे, कारण की त्या म्हणतील शक्यतो की एवढे कसे काय वगैरे, तर मी थोडं कमी करून पंचवीसपर्यंत तरी करून घेईल त्यांच्याकडून. साधारणतः म्हणजे मला ठीक वाटतं शंभर रुपये ह्या तिन्ही पडद्यांचे ठीक आहेत, मग मी शंभर रुपये घेईन चार पडद्याचे. तर कसे वाटलं हे स्टिचिंग पूर्ण तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा जुन्या साडीपासून असे खूप सारे नवनवीन पडदे बनवू शकता आणि खूप छान दिसतात. हे जे असतात इतके महाग आपण विकत घेतो. आता हा एक एक पडदा दोनशे दोनशे तीनशे तीनशे रुपयांचा आहे, त्यामध्ये आपण एका साडीमध्ये आपल्या पूर्ण घराला पुरतील एवढे पडदे शिवू शकतो. तर नक्कीच ट्राय करा आणि कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. बाय.